चोरांचा बंदोबस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बंदोबस्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
मंदिरातील घुसून चोरी करणाऱ्यांचा बंदोबस्त
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
रक्तमिश्रित पाणी,
झालाच पाहिजे, बंद झालंच पाहिजे, बंद झालीच पाहिजे, बंद झालीच पाहिजे, बंद झालेच पाहिजे,
रक्तमिश्र पाणी, बेकायदेशीर कत्तल, बेकायदेशीर कत्तल, रक्तमिश्रित पाणी. भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण थांबले,
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे,
भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण थांबले.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे,
मोकाट जनावरांचा बंदोबस्त.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मालेगाव शहरातील वाढत्या समस्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा नागरिकांमध्ये तीव्र संताप असून विविध सामाजिक संघटनांनी याविरोधात बेमुदत उपोषण सुरू केलंय. हे आंदोलन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू झालं असून भविष्यात आणखी तीव्र स्वरूप धारण करेल असे संकेत आंदोलकांनी दिले. शहरातील भुईकोट किल्ल्याचे सुरू असलेलं विद्रुपीकरण, मोसम नदीत सोडलं जाणारं रक्तमिश्रित सांडपाणी, वारंवार होणाऱ्या घरफोड्या, महिलांवरील अत्याचार, अंमली पदार्थांचं वाढतं प्रमाण यासारख्या गंभीर समस्यांकडे प्रशासनानं अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे विविध सामाजिक संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत आंदोलनाचा मार्ग अवलंबलाय. अलीकडे जिल्हाधिकारी कार्यालयात या संदर्भात बैठक घेण्यात आली होती. मात्र या बैठकीनंतरही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप या आंदोलकांनी केला.
मालेगाव शहरात महानगरपालिकेच्या विविध समस्या आहेत. रक्तमिश्रित पाणी, भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण, मोकाट जनावर, आजपर्यंत पार्किंग नाही, तसेच आजपर्यंत साफसफाईचा जो मिजाज पाहिजे तो होत नाही. केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये येतं, रक्तमिश्रित पाणी येतं, या समस्या कायम आहेत. याच्यासाठी आम्ही आज आहोत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून सांगू येतो, आमच्या समस्या मांडतो का आमच्या बहिणी आया बहिणी सुरक्षित नाही, आमचे देवालय सुरक्षित नाही. आया बहिणी जर रस्त्याने जातात तर त्यांच्यावरती सोनसाखळी म्हणून चोर आघात करतो आणि गळ्यातून हिसकून घेतो. हेल्मेट घालून येतो, पोलीस सांगतात तो हेल्मेट घातलेला होता. जेव्हा मी स्वतः छावणी पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट द्यायला, एका महिलेची म्हणजे आमचे मित्र सुभाषजी गायकवाड यांच्या पत्नीची सोनसाखळी गेल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि त्यांना सांगितलं का तुम्हाला यांची कंप्लेंट घ्या. म्हणे साहेबांना अजून टाईम आहे, एक तास लागतील. ठीक आहे. त्या पोलिसांच्या बद्दल अनेक तक्रारी मालेगाव शहरवासियांच्या आहे. मोबाईल चोर, मोटरसायकल चोर, सोनसाखळी चोर, बेकायदेशीर गुटखा विकणे, बेकायदेशीर गांजा विकणे, बेकायदेशीर सट्टा बिटिंग अशा अनेक समस्यावरती पोलीस प्रशासनाने का कायद्याने काम केलं पाहिजे, पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन कुठेही काम करताना दिसत नाही. मंदिरांमध्ये चोऱ्या चोऱ्या होत आहेत मोठ्या प्रमाणात. चोरांनी या मालेगाव शहरात धुमाकूळ घातला आहे. मग कायदा ही शिल्लक नाही का? कायदा नावाची वस्तू फक्त कागदावर आहे का? यांनी त्वरित त्याच्यावर कागदा कायदेशीर कारवाई केलं पाहिजे. आमचे देवालय सुरक्षित पाहिजे, आमच्या आया बहिणी सुरक्षित पाहिजे, मोबाईल हिसकवल्याने गेला पाहिजे. कटरने वार करून जो मोबाईल चोर चोरी करतो त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. एवढंच पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं.
त्यामुळे आता बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात या पद्धतीला विरोध करत नागरिकांनी थेट बेमुदत उपोषण पुकारलंय. या आंदोलनाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते रामदास खंडू बोरसे हे करत असून त्यांच्यासोबत शहरातील अनेक जागरूक नागरिकांनी सहभाग घेतला. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या याप्रमाणे: भुईकोट किल्ला संरक्षित करावा, मोसम नदीतील प्रदूषण थांबवावं, पार्किंगची सोय करावी, शहरातील स्वच्छता राखावी, मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवावं, वाढत्या चोऱ्यांना आळा घालावा, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात, अंमली पदार्थ विक्रीवर बंदी आणावी, पोलीस बळ वाढवावं आदी मागण्यांचा समावेश आहे. सध्या हे उपोषण शांततेत सुरू असून प्रशासनानं त्वरित कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनांनी दिलाय. News bureau, KASMADE update, Malegaon.
पाहिजे, झालाच पाहिजे.